लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघा. लाडक्या बहिणींसाठी तीन हजार सातशे कोटीचा चेक दिला. अर्थमंत्री अजित पवारांनी सांगितले आज यावेळी पैसे येणार. बघा, सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. फायनली चेक देण्यात आलेला आहे. जानेवारी हप्त्याचा जो काही चेक आहे तीन हजार सातशे कोटीचा चेक देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज यावेळी पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोणत्या वेळी आज तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत त्याबद्दल आपण सर्व काही डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. अतिशय दमदार माहिती आहे, आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी पटकन या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी असो किंवा मोठी अपडेट असो, सर्व अपडेट तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, काय महत्त्वाची अपडेट आहे, काय आनंदाची अपडेट आहे, सर्व काही आपण जाणून घेऊया. आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, तुमचं बँक खातं कुठलं पण असू द्या, त्यासाठी फक्त आधार कार्ड लिंक पाहिजे. हे झालं क्लिअर. आधार कार्ड जरी लिंक असेल तर तुमच्या खात्यात आज पैसे येऊन जातील. त्यानंतर एक महत्त्वाची माहिती, आज कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत, कारण हळूहळूपणे पहिले आज या बाकीच्या जिल्ह्यात पैसे येतील, मग उद्या परवापर्यंत पुढील काही जिल्ह्यात पैसे येतील. तर आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत ते पण तुम्हाला समजून जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना पूर्णच्या पूर्ण, अ, जुलैपासनं जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे जुलै दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दहा हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. हे कोणाला भेटणार आहेत? ज्यांना एक रुपया पण भेटलेला नाही त्यांना दहा हजार पाचशे रुपये पूर्णच्या पूर्ण सरकार देऊ शकते. कारण मागच्या वेळी जानेव-, अ, जे जुलै आणि डिसेंबरचे पैसे आहेत नऊ हजार रुपये, म्हणजे ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना नऊ हजार रुपये आले होते. त्याचप्रमाणे ज्यांना आता, अ, पैसेच आले नाहीत अजूनपर्यंत आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांना पूर्णच्या पूर्ण पैसे मिळू शकतात जरी आले नसतील तर. ठीक आहे, हा विषय आपण बाजूला ठेवूया. आता महत्त्वाच्या अपडेटकडे वळूया. आधार कार्ड लिंक पाहिजे फक्त, पैसे येऊन जातील. बघा, मागच्या वेळी, अ, जो डिसेंबरचा हप्ता होता पंधराशे रुपये, पंधराशे रुपये जे डिसेंबरचे आले होते तुम्हाला, तर आता भरपूर महिलांना पैसे येणार पण नाहीत. जवळपास साठ लाख आकडा सांगितला जात आहे. साठ लाख ज्या महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या साठ लाखमध्ये कोणकोणत्या महिला आहेत समजून घ्या. यामध्ये त्या महिला आहेत जे पहिलेच दुसऱ्या कुठल्या तरी सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा ते लाभ घेत आहेत, नमो शेतकरी पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त एकाच योजनेसाठी पात्र आहात असं सरकार म्हणत आहे. त्यामुळे भरपूर महिलांना यापुढे पैसे येणार नाही. जरी तुम्हाला पैसे येणार नाही तर समजून जायचं की तुम्हाला तुम्ही म्हणजे निकषात बसत नाही किंवा तुमच्याजवळ चार चाकी वाहन असेल तरीही तुम्हाला पैसे येणार नाहीत. हे सर्व निकष मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते पुन्हा तुम्हाला सांगण्याची गरज नाही. ओके, चला आता आपण अतिशय दमदार माहिती बघणार आहोत. तीन हजार सातशे कोटीचा जो काही चेक आहे तो दिला आहे आणि अजित पवारांनी सांगितलं आज यावेळी पैसे येणार. तर बघा साहेबांनी काय माहिती दिली आहे, चला आपण सर्व नीटपणे समजून घेऊयात, सर्व माहिती आता जाणून घेऊयात. चला माहिती तुम्हाला सांगतो. बघा काय म्हणाले अजित पवार साहेब, तर काय म्हणाले अजित पवार साहेब त्याबद्दल माहिती नीटपणे आता समजून घेऊया. हे बघा, महायुतीचे सरकार आले तर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत, ते योजना बंद करतील असा आरोप विरोधकांनी आमच्यावर केला. पण माझ्याकडे अर्थ खाते आहे, आम्ही वचनपूर्ती करणारच आहोत, पण योजनेतल्या त्रुटी असतील तर आम्ही काढू. जी बहीण जी भगिनी बघा खुरपणीला जाते, धुनी भांडी करते, जी अतिशय गरीब कुटुंबातून आले आहे, जिल्हा पंधराशे रुपयाचे महत्त्व समजते. बघा, जिला पंधराशे रुपयाचं महत्त्व समजते तिलाच योजनेचा लाभ दिला जाईल. ज्या महिला प्राप्तिकर भरतात, ज्या मोठा पगार घेतात अशा महिलांसाठी हे दीड हजार रुपये नाहीत असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. बघा, ज्यांना पंधराशे रुपयाचं महत्त्व आहे, ज्या लाडक्या बहिणींना खरोखर गरज आहे अशाच बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत असं अजित पवार साहेबांनी पहिले ते स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्याच खात्यात पैसे आम्ही टाकणार आहोत असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. आणि ज्या बहिणी खुरपणीला जातात, भांडी धुतात, तर अशा बहिणींना हे पैशांचं जे महत्त्व आहे ते समजतं आणि त्यांनाच हे पैसे येतील. आणि जे आयकर भरतात, टॅक्स भरतात किंवा चारचाकी ज्यांच्याजवळ वाहन आहे, जे सरकारी नोकरीत आहेत त्यांना पैसे भेटणार नाहीत बरं, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे बघा, अजित पवार पुढे काय म्हणाले, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांच्या आत आहे, म्हणजेच महिन्याला एकवीस हजाराच्या आत वेतन असलेल्या महिलांनाच आपण ही मदत देणार आहोत. काही काहींनी मधल्या काळात योजनेचा लाभ घेतला, आम्ही ही वेळ जाईल म्हणून त्यात फार बारकाईने लक्ष दिले नाही. आता मात्र माझ्या लाडक्या बहिणींना आव्हान आहे की ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे त्यांनी गरीब महिलांकरिता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नये. मागे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आवाहन केल्यानंतर अनेकांनी गॅसचे अनुदान सोडले होते, तशाच प्रकारे आताही केले जावे. बघा, इथे साहेबांनी काय म्हटलं ते नीटपणात तुम्हाला मी सर्व सांगतो.
इथे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी एवढी जबरदस्त माहिती दिली आहे ना, माहिती अशी त्यांनी दिलेली आहे लाडक्या बहिणींना की तुम्ही स्वतःहून तुमचे अर्ज रद्द करा जरी तुम्ही योजनेत लाभ घेत नसाल तर, म्हणजे योजनेचं तुम्ही योजनेचा योजनेसाठी तुम्ही अपात्र असाल तर तर तुम्ही स्वतःहून तुमच्या योजनेचा जो लाभ आहे तो घेऊ नका, तुम्ही तुमचे अर्ज मागे घ्या, कारण तुम्ही योजनेत पात्र नाहीत. तुमच्याजवळ चारचाकी वाहन आहे, तुम्ही या योजनेत बसत नाही तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ नका, तुमचे अर्ज मागे घेऊन टाका, कारण ही योजना गोरगरीब महिलांसाठी आहे, लाडकी बहीण योजना. आणि मागच्या वेळी जे काही पंतप्रधान यांनी गॅस कनेक्शनसाठी जे सांगितलं होतं, तर जे अनुदान दिलं होतं, तर त्यामधून जे गॅसचे अनुदान सोडले होते भरपूर महिलांनी, तशाच प्रकारे आताही करा, कारण असं इथे अजित पवारांनी म्हटलं आहे. कारण ही योजना जी आहे गोरगरीब महिलांसाठी आहे आणि जरी यामधून बाकीच्या महिला जरी वगळल्या तर भरपूर ताण जो आहे तो सरकारचा कमी होणार आहे पैसे देण्यासंदर्भात. महत्त्वाची माहिती नीटपणे समजून घ्या. आता अजित पवार साहेबांनी असं पण इथे म्हटलेलं आहे की आम्ही मागच्या वेळी यावरती जास्त लक्ष दिलं नव्हतं, पैसे वाटप होत होते, कोणाला पैसे पडले, पुरुषांना देखील पैसे येऊन गेले होते, म्हणजे तेव्हा काही एवढे हे नव्हतं, डायरेक्टली पैसे आम्ही टाकत होतो. परंतु आता काटेकोरपणे आम्ही लक्ष देणार आहोत आणि जे योजनेत बसत नाही त्यांना योजनेतून आम्ही बाहेर काढणार आहोत, असं त्यांनी इथे स्पष्ट केलेलं आहे. चला आता महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. बघा, तीन हजार सातशे कोटीचा चेक दिला आहे, त्याबद्दल माहिती बघा. निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही थोडे व्यस्त होतो, पण परवाच महिला व बालविकास खात्याकडे तीन हजार सातशे कोटीचा चेक दिला असल्याचेही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले. बघा, तीन हजार सातशे कोटीचा चेक देण्यात आलेला आहे, त्यामुळे आता आता काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे किंवा सव्वीस तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल. बघा काय म्हटलेलं आहे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी बघा इथे काय सांगितलं आहे, आता काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे, काही महिलांच्या खात्यात पैसे येण्यास आता सुरुवात झालेली आहे, हळूहळूपणे पैसे येण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. म्हणजे सुरुवात झालेली आहे हळूहळूपणे, कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, काही महिलांना येण्यास सुरुवात झालेली आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती. तर पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, हळूहळूपणे सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. तर फायनली बघा, पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होतील आणि तीन हजार सातशे कोटीचा जो काही चेक आहे तो फायनली देण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात जानेवारीचा हप्ता आता येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, योजनेसंदर्भात सर्व काही अपडेट तुम्हाला फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात. सर्व अपडेट मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती आणि महत्त्वाची माहिती दिली जाते आणि सिंपल आपल्या गावरान भाषेत मी तुम्हाला अपडेट देत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.